नमस्कार. घरामध्ये पूजेचे संबंधित काही खास नियमही आहेत. यानुसार घरातील मंदिराजवळ काही वस्तू ठेवू नयेत. या गोष्टी ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येते. वास्तुशास्त्रातील घरातील प्रत्येक स्थानाला विशेष महत्त्व देण्यात आलेले आहे. विशेषतः घरातील मंदिर वास्तुशास्त्रात खूप महत्त्वाचे मानले जाते. देवघरातून सर्वाधिक सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. याचा प्रभावामुळे घरातील सदस्यांचा आशीर्वाद मिळतो. त्याचवेळी पूजा कक्षाच्या संबंधित काही चुका नकारात्मक ऊर्जेमध्येही बदलतात. असेही मानले जाते की देवघराजवळ काही वस्तू ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येते. त्यांना घराबाहेर हाकलून दिले पाहिजे. देवघरापाशी संबंधित वास्तूशी नियमही जाणून घेऊया. देवघरातून या वस्तू काढून टाका. घरातील देवघराभोवती पूर्वजांचे फोटो लावू नयेत. घराच्या मंदिराजवळ पूर्वजांचे फोटो लावणे अशुभ मानले जाते. याच ठिकाणी पूर्वजांचे फोटो लावणे हा देवाचा अपमान मानला जातो. जर तुम्ही तुमच्या घराच्या मंदिराजवळ तुमच्या पूर्वजांचा फोटो लावला असेल तर तो काढून टाका. पूर्वजांचे चित्र नेहमी दक्षिण दिशेला लावावीत. फाटलेली जुनी धार्मिक पुस्तके मंदिरात किंवा त्यात ठेवू नये. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. याशिवाय सुकलेली फुले देवघरात ठेवू नये. असे केल्याने जीवनात नकारात्मकता वाढते आणि उदासीनता येते. तर तुमच्या घरात सुकलेली फुले असतील तर तिथून काढून टाका. अनेक लोक घरातील मंदिरात विविध शंख ठेवतात. वास्तुशास्त्रानुसार मंदिरात एकापेक्षा जास्त शंख ठेवल्याने वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे जर तुम्हाला लक्ष्मी आणि भगवान विष्णूची कृपा मिळवायची असेल तर घरातील मंदिरात फक्त एक शंख ठेवा. एक घरच्या मंदिरात शनिदेवाची मूर्तीही कधी ठेवू नये. असे मानले जाते की यामुळे शनिदेवाची वाईट नजर घरातील सदस्यांवर पडते. घराच्या मंदिरात कोणत्याही देवाचे उग्र रूप किंवा कितीही मूर्ती ठेवू नये. असे मानले जाते की त्यामुळे घरात संकटाची परिस्थिती निर्माण होते. भंगलेली मूर्ती गृह मंदिराजवळ ठेवू नये. तुटलेली मूर्ती किंवा खराब झालेले चित्र घरात कधीही ठेवू नये. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते.
आकारापेक्षा मोठेही नसावे. घराच्या मंदिरात छोटे शिवलिंग ठेवणे शुभ असते. घराच्या मंदिरात किंवा आजूबाजूच्या रद्दी किंवा जड वस्तू कधीही ठेवू नये. गृहमंदिरात फक्त देवाच्या मूर्ती आणि चित्रस्थितीतच ठेवावे. मंदिरात पूजेच्या दरम्यान अर्पण केलेल्या पूजेचे साहित्य जसे की फुले, मिठाई, अगरबत्तीची राख गोळा करू नये. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.